Solapur साखर सह कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये जे शेतकरी सहभागी झाले होते अशा शेतकऱ्यांचा तातडीने बिल जमा करण्यात आलं आणि जे शेतकरी राहिलेत अशा शेतकऱ्यांचं बिल आम्ही 2 ते 4 दिवसामध्ये देतो म्हणून आम्हाला एक लेखी स्वरूपाचं एक पत्र देण्यात आलं आणि ते पत्र दिल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आजचं जे धरणं आंदोलन आहे ते स्थगित करण्यात आलं. परंतु ज्या RRC केलेल्या कारखान्यांवरती जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत पुढलं गाळपाला आम्ही परवानगी देणार नाही किंवा त्या कारखाने आम्ही चालू देणार नाही असं साखर संकुलनामध्ये आष्टूळ साहेबांनी सांगितल्यामुळे हे आंदोलन आम्ही स्थगित, आष्टीकर साहेबांनी सांगितल्यामुळे हे आंदोलन आम्ही स्थगित करतोय. पण जर का 2 ते 3 दिवसाच्या आत जर सर्व साखर कारखान्यांनी जर पैसे नाही जमा केले तर सोलापूर जिल्ह्यामधून तीव्र आंदोलन यावेळेस करण्यात येईल असं आम्ही स्वाभिमानी भूमिका घेतलेली आहे.